भरीव कार्याच्या जोरावरती एडवोकेट निलेश भंडारे यांना दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून मनसेच्या वतीने उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये दिसून येत आहे.
सोलापूर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मुलूक मैदानी तोफ, वकिली क्षेत्रातील रुबाबदार व्यक्तिमत्व, अभ्यासू नेतृत्व, उत्तम संघटन कौशल्य लाभलेले मनसेचे डॅशिंग जिल्हा उपाध्यक्ष म्हणून सुपरिचित असलेले कडवे महाराष्ट्र सैनिक ॲडव्होकेट निलेश भंडारे यांना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं त्यांनी केलेल्या भरीव अशा कार्याच्या जोरावर दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता राजकीय जाणकारातून वर्तवली जात आहे. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचा काही भाग हा शहरी तसंच ग्रामीण असा विभागला गेला आहे. भंडारे यांनी गाव तिथं शाखा, घर तिथं महाराष्ट्र सैनिक आणि शहरी भागात वॉर्ड तिथे शाखा आणि घर तिथं महाराष्ट्र सैनिक हे अभियान राबवलेलं असल्यानं दक्षिण सोलापूर मतदारसंघात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं चांगलं अस्तित्व निर्माण झालं आहे. दक्षिण सोलापुरातील छत्तीस गावं दुष्काळग्रस्त यादीत समाविष्ट करावी त्याकरता तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन निवेदन त्यांनी दिलेलं होतं. त्याचप्रमाणे फडणवीस यांना जुळे सोलापूरच्या भूखंड आरक्षण घोटाळ्यासंदर्भात काळे झेंडे दाखवलेले होते. या संदर्भात त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल झालेला आहे. वकिलीच्या माध्यमातून कायदेशीर लढाई करून स्वतःसोबत इतर महाराष्ट्र सैनिकांना त्यांनी निर्दोष मुक्त केलं. कोरोना काळात दक्षिण सोलापूर नांदणी इथं रक्तदान शिबिर घेऊन राजसाहेबांचा वाढदिवस साजरा केला. गरजूंना रक्तपुरवठा केला. शेतकऱ्यांची वीज बिलं, दुधाचे दर, हमीभाव, एफ आर पी रक्कम, पाणीपुरवठा नियोजन, जिल्हा परिषदेतील प्रशासकीय त्रुटी आदी प्रश्नांवर ग्रामपंचायत समिती सदस्य माजी मंत्री आमदार सदाभाऊ खोत यांची भेट घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून त्यांनी आवाज उठवला. तसंच शहरी भागातील हद्दवाढ भागात जुळे सोलापूर भूखंड आरक्षण घोटाळ्याविरोधात मनपात क्रिकेट आंदोलन केलं. कलम एकशे चोवीस अ लावण्यासंदर्भातील परिपत्रकाची जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होळी करून आंदोलन यशस्वी केलं. मराठी भाषेस अभिजात भाषेचा दर्जा द्यावा याकरता त्यांनी आवाज उठवला. जुळे सोलापूर भागात पहिलं शासकीय कार्यालय कामगार कल्याण केंद्र मनसेच्या माध्यमातून आणलं. विजापूर रोड नवीन बस स्थानकासाठी यशस्वी पाठपुरावा करून शासनास निर्णय घेण्यास भाग पाडलं. तत्कालीन भ्रष्ट शिक्षणाधिकारी विष्णू सरगर यांच्यावर मनसेच्या माध्यमातून आक्रमक भूमिका घेऊन कारवाई करण्यास शासनास भाग पाडलं. सिव्हिल हॉस्पिटलमधील सावळा गोंधळ उपसंचालकांसमोर उघड केला. धर्मवीर संभाजी तलाव प्रदूषणाच्या विळख्यातून मुक्त व्हावा यासाठी त्यांनी आवाज उठवला.
मनसेच्या माध्यमातून झगडून पोलीस प्रशासनास अवैध ऑर्केस्ट्रा बार आणि परमिट रूम बंद करण्यास भाग पाडलं. राजसाहेब ठाकरे ईडी नोटिशी संदर्भात हुकुमशाही थांबवा अन्यथा आत्मदहन करू असा इशारा त्यांनी निवेदनाद्वारे दिला होता. मनपाच्या नियोजन शून्य आणि गढूळ पाणीपुरवठ्याबाबत गढूळ पाणी अभिषेक त्यांनी आंदोलन केलं. मनपाचा नवा जुलमी कचरा संकलन कर रद्द करण्यात यश मिळवलं. परीक्षा काळात वसतिगृहातील खंडित विद्युत पुरवठा मनसेच्या माध्यमातून आक्रमक पवित्रा घेऊन पूर्ववत करण्यास विद्युत मंडळास भाग पाडलं. कोरोना काळात केशरी रेशन कार्ड धारकांना धान्याचं वाटप व्हावं यासाठी यशस्वी पाठपुरावा केला. सोलापुरात विमानसेवा सुरू व्हावी आणि नियोजित उड्डाण पुलासाठी तातडीनं पावलं उचलावीत याकरता पालकमंत्री दिलीप वळसे पाटील यांना निवेदन दिलं. यासह या भागात महाराष्ट्र सैनिकांचे मेळावे आणि आंदोलन घेऊन चांगलं वातावरण निर्माण केलं. महाराष्ट्र सैनिकांच्या आणि मतदारसंघातील सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणीला आणि मदतीला धावून जाणारं व्यक्तिमत्व असल्यानं जनसामान्यांकडून त्यांच्या उमेदवारीची मागणी होत आहे. पक्षानं जर त्यांना संधी दिली तर निश्चितपणे दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात प्रतिस्पर्ध्यापुढं मनसेचं तगडं आव्हान निर्माण होणार आहे. दिवसेंदिवस ॲडव्होकेट निलेश भंडारे यांना जनसामान्यातून वाढता पाठिंबा आणि प्रतिसाद मिळत आहे. वरील सर्व गोष्टींचा विचार करून मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे सोलापूर दौऱ्यावर आले असता त्यांनी ॲडव्होकेट निलेश भंडारे यांच्या पाठीवर थाप मारून त्यांच्या उमेदवारीस दुजोरा देऊन उमेदवारीकरता हिरवा कंदील दाखवलाय. त्यामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील महाराष्ट्र सैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे आणि महाराष्ट्र सैनिक जोमानं कामाला लागले आहेत.